निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजस योग मुद्रा. नेत्री न हेरे तुझवीन निद्रा कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम जय राम जय जय राम. संत गोरोबा काका महाराज की जय. सब संतन की जय. आज के आनंद की जय. श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम.
जय जय राम.
प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. संत गोरोबा काका महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. आई साहेब जगदंबे. आज कैलासवासी गणेश दत्तात्रय वाघचौरे यांच्या वर्ष श्राद्धानिमित्त आज आपण प्रवचनरूपी सेवा संत गोरोबा काका महाराज यांच्या मंदिरामध्ये होत आहे. त्यांच्या मागे त्यांचं कुटुंब, त्यांची पत्नी सौ वैशाली आणि त्यांच्या तीन मुली आणि दोन मुलं. ही पूर्वपुण्य आहे म्हणून आज साक्षात भगवंताला आमंत्रण त्यांच्या वर्षश्राद्ध रूपी वर्षश्राद्धाला होत आहे. सेवा कोणतीही असो, मोठी असो की छोटी असो, पण ती साक्षात भगवंताला आमंत्रण आज त्यांच्या वर्षश्राद्धाला दिले गेलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आपण आज संत तुकाराम महाराज यांचा अभंगाचं चिंतन आजच्या या प्रवचन रूपी सेवेमध्ये करणार आहोत. आजच्या या वर्षश्राद्धरूपी आलेल्या सर्व पाहुण्यांचं वाघचौरे परिवार आणि जाधव परिवार मनापासून ऋणी आहे. आजची प्रवचन रूपी सेवा आपण सुरू करूया. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. सर्वांनी म्हणा. म्हणजे हा जप आहे त्या गेलेल्या व्यक्तीसाठी आज आपण तो अर्पण करणार आहे. जेवढी काही एक तासाची सेवा होईल तेवढ्या तासाचं सर्व सर्वांचं पुण्य आपण त्यांना अर्पण करणार आहोत. म्हणून मनापासून जप स्मरण करा तुम्ही. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय
प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय, प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय, पवनपुत्र हनुमान की जय. आजच्या वर्ष श्राद्धाचे योग बघा किती छान आहे. आजच्या दिवशी रामराया अयोध्येमध्ये परत आलेले आणि तो दिवस आहे आज वर्ष श्राद्धाचा. म्हणजे त्या व्यक्तीने केलेलं कर्म किती छान असेल की त्या दिवशी त्यांचा वर्ष श्राद्धाचा दिवस आला. आपण जीवनभर जगत असतो आणि जगत असताना कसं जगलो यानुसार आपले पुढची यात्रा ठरत असते. आपले जे गणेश दादा आहे ते आज आपल्यात नाहीये, पण त्यांचं निश्चितच कर्म चांगलं असणार आहे, म्हणून आज त्यांचा वर्ष श्राद्धाचा दिवस हा गुढीपाडव्याच्या दिवशी आला. आणि गुढीपाडव्याचा सण हा नवरात्र, चैत्री नवरात्र सुरू झाले आजपासनं. आई जगदंबेचे चैत्री नवरात्र सुरू झाले. आजच्या दिवशी रामराया अयोध्येमध्ये आले आणि सर्व ठिकाणी गुढ्या तोरणे उभारले गेलेली आहे. आणि वर्ष वर्ष श्राद्धाचा जरी कार्यक्रम आहे तरी आज आनंदाने गुढ्या उभारून सर्वजण घरातली कामं करून आज प्रवचनरूपी सेवेला आलेले. म्हणजे ती गेलेली व्यक्तीचं कर्म किती चांगलं असणार आहे.
कर्म चांगलं असतं त्यावेळेसच सगळ्या त्याच्या मागे चांगल्या गोष्टी घडतात. नाहीतर कोरोनामध्ये बघा कितीतरी लोक गेले, त्यांचं ना प्रवचन झालं ना श्राद्ध झालं ना काही झालं. अर्थात जसं कर्म तसं फळ. माणूस ज्यावेळेस जन्माला येतो, जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो मधला काळ आहे त्याला म्हणता आयुष्य, जीवन. तो कसा जगला त्या जीवनानुसार त्याचे कर्म ठरले जातात आणि कर्मानुसार त्याला मृत्यूनंतर प्रवास दिला जातो. त्यानुसारच त्याची गती असते. प्रत्येक महिन्याला आपण मासिक श्राद्ध करतो आणि त्या मासिक श्राद्धेमध्ये आपण जसं जसं त्या व्यक्तीला मासिक श्राद्धामध्ये, म्हणजे आज समजा महिना आहे, आज ती व्यक्ती गेलेली आहे, तेरा दिवस झालेले आहेत, आपण संकल्प घेतलेला आहे की ही व्यक्ती गेलेली आहे. आपण काय करतो, ती व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीनी काय त्या, त्या व्यक्तीला काय आवडत होतं ते सोडून देतो आणि वय वर्षभर ते खात नाही आणि वर्ष श्राद्ध आलं की तो संकल्प सोडतो. पण त्याही पेक्षा गरुड पुराणात असं सांगितलेलं आहे की त्या व्यक्तीला काय आवडत होतं ते खाण्याचे पदार्थ सोडण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या मुक्तीसाठी तुम्ही किती नामस्मरण केलं, किती भगवद्गीतेचे पाठ वाचले, ते वर्ष श्राद्धेच्या दिवशी ते पुण्य त्याला अर्पण करा, म्हणजे त्याची पुढची गती त्याची चांगली होते. पण आपण त्याच्या उलट करतो. पण ज्यांना कोणाला माहिती झालेले त्यांनी इथून पुढे तरी असं करा, आपली जी व्यक्ती गेली मृत्यू प्रवासासाठी, तुम्ही आम्ही सगळेजण मृत्यू लोकात आहे, एक जण आपण एक दिवस आपलाही दिवस येणार आहे. आपण बरेच जण असं त्या अमरधाममध्ये जातो, प्रत्येका तिथून निघताना प्रत्येकाचा असा म्हणजे असा रुबाब असतो की आपल्याला इथं परत यायचं नाही. ज्यावेळेस महाभारतामध्ये यक्ष धर्मराजाला प्रश्न विचारतो, म्हणे जगातलं आश्चर्य काय सांग म्हणे, म्हणे जगातलं आश्चर्य एकच आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी वैकुंठामध्ये याच्यात वैकुंठ धामात जातो, म्हणजे अंत्यविधीच्यासाठी नदी किनाऱ्यावर नदी काठावर जातो, तिथून येताना माणूस असा परतून येतो की मला परत तिथं जायचंच नाही. हे जगातलं मोठं आश्चर्य आहे म्हणे. त्याच्यासाठी मनुष्याने सदैव जागृत राहिलं पाहिजे. आणि एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण त्या व्यक्तीच्यासाठी त्या तेराव्याच्या दिवशी अकराव्याच्या दिवशी संकल्प घ्यायचा की हे भगवंता, मी निदान एका सकाळ संध्याकाळ एक एक तरी नाम जपाची माळ करत जाईल. जो आवडत असेल त्या देवाची करा, रामकृष्ण हरी करा, श्रीराम जय राम जय जय राम करा, तो एकच आहे. सर्व नद्यांचं पाणी हे समुद्राला जात असतं, कोणत्याही न कोणत्याही नामस्मरण करा ते तिथंच पोहोचणार आहे. आणि सकाळी एक माळ केली, संध्याकाळी एक माळ केली आणि ते पुण्य दर महिन्याला ब्राह्मण आपल्याकडे येतो. आपल्याकडे येत नाही, पण गरुड पुराणात दिलेलं आहे की ब्राह्मण दर महिन्याला घरी आला पाहिजे, त्याला तर्पण झालं पाहिजे. आपण जे महिनाभर करतो ते पुण्य त्याला अर्पण करायचं, म्हणजे आपल्या त्या गेलेल्या व्यक्तीसोबत ते पुण्याचं गाठोडं आपण बांधून द्यायचं, म्हणजे त्याला पुढच्या पुढचा प्रवास करताना त्याला प्रत्येक महिन्यात सुख प्रदान होत असतं. पण आपण त्याला जे आवडतं ते पदार्थ सोडतो आपण, तसं करता कामा नाही, असं गरुड पुराण सांगतं. त्यासाठीच आपण आज जास्तीत जास्त नामस्मरण आणि प्रवचन चिंतन करणार आहोत. त्यासाठी संत तुकाराम महाराजांचा अभंग आपण घेणार आहे की क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आणि हा अभंग सुरू करण्यापूर्वी आपण सर्वांनी एक मिनिट श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण करायचे. डोळे मिटून तल्लीन होऊन श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य काळ खातो सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तुका म्हणे इहलोकीचा व्यवहार नये, नका धुळे धुरे भरून राहू. विठ्ठल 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 विठ्ठल. संत तुकाराम महाराज संत तुकाराम महाराज कनकाई नंदन वल्लभा पुत्र आपल्याला सांगतात की हा नाशिवंत देह आहे, हा एक दिवस जाणार आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. भवसिंधू म्हणजे हा संसाराचा भवसिंधू. जर हा तुम्हाला पार करायचा आहे तर तुम्ही क्षणोक्षणाला उठता बसता चांगलाच विचार करायचा आहे. चांगला विचार केला तर चांगला उच्चार होईल, चांगले शब्द तोंडातून पडतील, चांगले शब्द मुखातून पडतील. ज्याचा चांगला विचार आहे त्याचा उच्चार चांगला आहे आणि त्याचं आचरण आपोआप चांगलं होत असतं. त्याला सांगायची गरज पडत नाही तू चांगला वाग, कारण त्याची विचार कसा आहे, चांगला आहे, चांगला विचार आहे आणि म्हणून त्याच्या मुखातून शब्द क्षणोक्षणी चांगले पडतात. कोणालाही तो चिडला रागवला तरी तो चांगलंच बोलणार, नको रे बाबा असं नको करू ना. पण मग ज्याचा विचार चांगला नाही ना तो चिडूनच बोलणार, रागूनच बोलणार. आणि मग भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुम्ही प्रपंच करत असताना जे मला आवडत नाही ते तुम्ही करू नका.
म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की मनुष्याने क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. चांगला विचार करता, उठता बसता खाता पिता चांगला विचार केला, कारण ही माया आहे सगळी. ह्या मायेमध्ये आपण अटकलेलो आहे. क्षणात आपल्याला ही माया कधी झपाटेल सांगू शकत नाही. तिने कुणालाच सोडलेलं नाही. आपण आपण जर नामस्मरणात राहिलो तर आपला विचार सदैव चांगला पाहिजे हो असतो. आणि विचार चांगला राहण्यासाठी आपण अन्न चांगलं खाल्लं पाहिजे. आपण जर अन्न सात्विक खाल्लं तर आपले विचार चांगले राहतील. सात्विक आहार म्हणजे काय, तर नामस्मरणाचं अन्न. स्वयंपाक करताना सुद्धा क्षणोक्षणाला त्या अन्नावर नामस्मरणाचं संस्कार व्हायला पाहिजे. कारण शेतामध्ये जे अन्न पिकलेले ते कसं पिकलेले आपल्याला माहिती नाही. रात्री तो पाणी भरायला गेला. आता पूर्वी कसे बैल असायचे, नांगरायला बैल असायचे, त्यांचं पूर्ण शेत नांगरून झाल्याशिवाय त्या बैलाला पाणी प्यायला नव्हतं मिळत. म्हणजे त्याचे अश्रू सुद्धा त्या जमिनीत गेलेले असतात. त्या धान्याला तसे संस्कार झालेले असतात. ते धान्य आपल्या घरी येतं, घरून ते गिरणीत जातं, गिरणीत गेल्यानंतर त्या गिरणीच्या भांड्याचे संस्कार सुद्धा त्याला टच होतात. म्हणजे किती कर्माने बांधून ते अन्न आपल्या घरात आलेलं असतं. आणि त्या अन्नावर जर आपण नामस्मरणासारखं, हरिपाठासारखं, आपल्याला आवडत असलेल्या देवाचं नामस्मरण करून ते अन्न प्रसाद करायचंय आणि ते अन्न जर आपण ग्रहण केलं तर आपले विचार हे चांगले राहणार आहे. चांगले विचार आणि चांगली संगत आपल्याला खूप महत्वाची. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. क्षणा क्षणाला हाच विचार केला पाहिजे. आपला विचार बिघडला की आचरण पण बिघडून जातं. एवढी सीतामाई होती, मायेचा पुतळा होती, साक्षात आदिमाया जगदंबा होती, तरी तिचा वनवासामध्ये विचार बिघडला. विचार बिघडला म्हणून तिच्यावर संकट आलं. ती लक्ष्मणाला काय म्हणाली, आवाज म्हण आला की दादा लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, आवाज आला. आल्यानंतर जा, तुझा दादा संकटात आहे, जा. नाही, तो जगाचा मालक आहे, त्याच्यावर संकट कसं काय येईल? त्याचं नाव घेताच संकट दूर पळतात आणि त्याच्यावर संकट कसं काय येईल? काय कारण आहे त्याच्यावर संकट यायला? अगं संकटच येणार नाही, माझा दादा विश्वाचा मालक आहे म्हणे. विश्वाच्या मालकावर संकट कसं काय येईल? अहो जा भाऊजी, तुम्ही नाही जाणार मी, कारण हा माया आहे म्हणे, ही हा कोणीतरी राक्षस दिसतो, ही माया आहे, ती मायेतून माझा दादा येणार आहे. पण नाही, सीतामाईचा विचार बिघडला. ती त्याला काय म्हणाली, हा मला आत्ता कळालं की चौदा वर्ष तुम्ही वनवासात कोणा कोणासाठी आणि कशासाठी थांबले.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या दादावर जर संकट आलं तर मी तुमच्या हातात सापडणार. हा विचार तिला बिघडला. लक्ष्मणाने सांगितलं, मी तर तुझ्या चरणाशिवाय कधीच कुठल्या भागाकडे तुझ्या बघितलं नाही, आणि तू कसं काय असा विचार घेतला? ठीक आहे, ही रेषा मी ओलांड ओढतो जातो, तू ही रेषा ओलांडून जाऊ नको. तिचा विचार बिघडला. विचार बिघडल्यामुळं पुढे सगळी दुर्बुद्धी सुचत गेली. अर्थात ते सगळं घडणार होतं, पण विचार बिघडल्यामुळे सगळ्या गोष्टी बिघडत गेल्या आणि म्हणून रामायण घडलं. म्हणून मनुष्याने क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. हा जन्म परत परत नाहीये. मनुष्य जन्म नऊ महिने आईच्या पोटामध्ये राहून राहिल्यानंतर तो जीव भगवंताला सारखं म्हणत असतो, देवा ह्या अग्नीतून, ह्या नरक मासाच्या याच्यातून, या घाणीतून माझी सुटका कर, मी तुला कधी विसरणार नाही. पण मनुष्य प्राणी हा सर्वात बदमाश आहे. हा जन्माला येताना डोक्याकडून येतं, याला डोकं फार आहे, पायाकडून क्वचित लोक येतात, पण डोकं डोक्याकडून येतात आणि डोकं खूप आहे त्याला. आत्ता एक बोलन, नंतर एक बोलन, आल्या डोक्याकडून आल्यानंतर लगेच क्षणात डोकं डोकं वापरतो. आल्या आल्या लगेच केव्हा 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 म्हणालो मी, मी नाही म्हटलो मी तुझी आयुष्यभर सेवा करेन, पण भगवंत आपण त्याची सगळी लेकरं आहे, ते त्यांची सगळे लेकरं असल्यामुळे तो म्हणतो ठीक आहे, कधीही तू मला आठवलं तरी मी तुझ्या जवळच राहणार आहे. जशी आई म्हणते बाबा तू कुठेही राहा सुखात राहा म्हणते ना आपली माऊली, तशी ती आपली जगाची माऊली आहे, विश्वाची माऊली, ती आपल्याला क्षमा करते. म्हणून आपण विचार हा क्षणोक्षणी चांगला केला पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. हा भवसिंधू, हा दुःखरूपी भवसिंधू आपल्याला पार करून जायचा आहे ना, तर आपण क्षणोक्षणाला चांगला विचार केला पाहिजे. कोणाचंच दोष चिंतन करायचं नाही. दोष चिंतन म्हणजे काय, हा ती अशी म्हणाली, तो तसा म्हणाला. आणि मी जे जिथं पण प्रवचन करते तिथे माझे सद्गुरू दोष चिंतन करून घेत नाही. दोष चिंतन सासू अशी म्हणाली, ती तशी म्हणाली, हे दिवसभर चिंतन करायचं नाही, त्यालाच म्हणतात निंदा. ही करायची नाही. कारण सदैव चांगला विचार, कोणी कसंही वागू आपण चांगलाच विचार करायचा. शेवटी बुद्धी देणारा तो आहे, आणि बुद्धी देणारा तो जरी असला तरी नामस्मरणासारखं बळ जर आपल्या गाठी असलं तर भगवंत आपली बुद्धी पालटतो. महाभारतामध्ये सांगितलेलं आहे, महाभारतामध्ये हा, त्याचं नाव काय? आपला धृतराष्ट्र म्हणतो, धृतराष्ट्राचा मुलगा म्हणतो, भगवंता मला तुझं नामस्मरण शिकव. म्हणून आपण आता नामस्मरण करायचंय काही सेकंद. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.
जोरात. श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय.
श्रीराम जय राम. फोटो आणायचा का?
महाभारतामध्ये म्हणतात, महाभारतामध्ये.